नमस्कार, आज आपण बनवतोय मासवडी रस्सा. बऱ्याचदा आपल्याला काहीतरी झणझणीत खायचं असतं, चमचमीत खायचं असतं, पण नॉनव्हेज नको असतं. त्यावेळेला सर्वात पहिला पर्याय आठवतो तो म्हणजे मासवडी, कारण ही तेवढीच चविष्ट चमचमीत अशी तयार होते. परंतु भरपूर साऱ्या महिलांना याचा घाट घालणं बऱ्याचदा कठीण वाटतं किंवा काही वेळेला छोट्या छोट्याशा चुका होतात ज्यामुळे मासवडी फसते. त्यांच्याकरिताच मी आज ही रेसिपी भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असलेली शेअर करणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण सारणाची तयारी करूया.
सर्वात पहिले गॅसवर एक कढाई गरम होण्याकरिता ठेवूयात आणि घेतलेली जिन्नस एक एक करून भाजून घेऊयात. सर्वात पहिले भाजतीये 1 चमचा शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला एकदम कमी गॅसवर सतत हलवत खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे कमीच वापरा, यामुळे मासवडीला टेस्ट जास्त छान येईल. हे भाजून झाले आहेत, एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता भाजूयात 2 चमचे पांढरे तीळ आणि 1 चमचा खसखस. पांढरे तीळ अजून थोडेसे जास्त घेतले तरी देखील चालणार आहे, यामुळे मासवडीला टेस्ट आणखी जास्त छान येईल. पण सध्या उन्हाळा आहे आणि तीळ हे उष्ण असतात म्हणून मी कमीच घेतलेत. तर बघा, थोडेसे तीळ तडतड वाजायला लागले की समजायचे हे देखील भाजले गेले आहेत. हे देखील एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता भाजणार आहोत 1.5 वाटी किसलेलं सुकं खोबरं आणि हे सुद्धा एकदम कमी गॅसवर सतत हलवत खमंग भाजून घेऊयात हलक्या बदामी रंगावर. बघा, खोबरं देखील भाजलं गेलंय, हे सुद्धा त्याच ताटामध्ये काढून घेते. आता सेम कढाईमध्ये 1 चमचा तेल टाकूयात आणि संपूर्ण ओली जिन्नस भाजून घेऊयात. पहिले आपण सुकी जिन्नस भाजून घेतली, ती सेपरेट ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता लसूण, आलं आणि कोथिंबीर खमंग अशी भाजून घेऊयात. हलकीशी भाजली गेली की सेम कढाईमध्ये टाकूयात 1.5 वाटी उभ्या आकारामध्ये आणि पातळ आकारामध्ये कट करून घेतलेला कांदा. आता हे संपूर्ण साहित्य हलक्या फिकट रंगावर परतवून घेऊयात. तर बघा, कांदा छान असा सॉफ्ट झालाय, हलका गुलाबीसर रंग आलेला आहे, जास्तही परतवलेला नाहीये. हा देखील त्याच ताटामध्ये पण सेपरेट काढून घेते. आता संपूर्ण साहित्य मिक्सरला दळून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला फक्त सुके जिन्नस दळायचे, जसं की खोबरं, शेंगदाणे, पांढरे तीळ आणि खसखस. आता पाणी न टाकता दळून घेते. तर बघा, या पद्धतीने छान असं बारीक हे साहित्य मी दळून घेतलं. मिक्सर चालू बंद करत होते जेणेकरून हे जास्तच बारीकही होणार नाही आणि यातील तेलही सुटणार नाही. आता आपण उरलेलं संपूर्ण साहित्य याच मिक्सरच्या भांड्यात टाकूयात. सोबतच टाकूयात 1 चमचा गरम मसाला, याऐवजी अख्खे मसाले वापरले तरी देखील चालणार आहे. 1 चमचा लाल तिखट आणि 1.5 चमचा धना पावडर.
आणि सोबतच चवीनुसार मीठ. संपूर्ण साहित्य पाणी न टाकता दळून घेते. तर बघा, या ठिकाणी अशा पद्धतीचं आपलं मासवडीचं सारण तयार झालेलं आहे. ना जास्त चिकट झालेलं आहे ना जास्तच कोरडं आहे, अगदी परफेक्ट तयार झालंय.
मासवडीचं सारण आपल्याला जास्त चिकटही नको असतं आणि जास्त कोरडंही नको असतं, कारण जर जास्त चिकट झालं तर ते आपल्याला व्यवस्थित पसरवता येत नाही आणि जर जास्तच कोरडं झालं तर ते मासवडीतून बाहेर पडतं. त्याकरिता काही उपयुक्त टिप्स सांगते. तर बऱ्याचदा आपण ज्या वेळेला मसाला जो काढतो त्यावेळेला आपल्याला जे कोरडी जिन्नस आहे ती सेपरेट दळून घ्यायची आहे आणि जी ओली जिन्नस आहे ती सेपरेट दळून घ्यायची. जसं की कांदा, लसूण आणि कोथिंबीर असेल ते आपल्याला कोरडी जिन्नस दळून झाल्यानंतर दळायचे. असं केल्यामुळे काय होतं, त्यामध्ये थोडासा ओलावा तयार होतो, पण जास्तच मिश्रण चिकट न बनता संपूर्ण जिन्नस व्यवस्थित दळली देखील जातात. जसं की खोबरं, खोबरं हे खाताना दातांखाली टचर टचर लागत नाही, त्यामुळे आपल्याला ही एक टिप्स नक्की फॉलो करायची आहे. आणि दुसरी देखील महत्त्वाची टिप्स ती म्हणजे सारण दळत असताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. कांद्यामध्ये किंवा लसणामध्ये जो काही ओलावा असतो त्यामध्येच हे मिश्रण दळून घ्यायचंय, त्यामुळे देखील आपलं मिश्रण जास्त चिकट बनणार नाही आणि सोबतच ते चविष्ट देखील तयार होईल. आता आपण वडीचं पिठलं बनवायला घेऊया.
त्याकरिता एक खोलगट भांडं घेतलंय. आता यामध्ये टाकूयात 2 कप बेसन पीठ, वजनी प्रमाणात 400 ग्रॅम आहे. आता ही मासवडी मी 5 ते 6 व्यक्तींकरिता बनवत आहे म्हणून 2 कप पीठ घेतलंय. पीठ हे व्यवस्थित सुरुवातीला चाळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गाठी राहणार नाही. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकूयात आणि याचं छान असं थोडंसं सैलसर मिश्रण बनवून घेऊयात. सुरुवातीला पाणी हे थोडं थोडं करतच घाला, यामुळे बेसन पिठाच्या गाठी तयार होणार नाहीत. नंतर एकखटी पाणी टाकलं तरी देखील चालणार आहे. आता 2 कप बेसन पीठ घेतलं होतं, त्याकरिता मी या ठिकाणी एकूण मिळून 2.5 कप पाणी वापरत आहे. सुरुवातीला 1 कप पाणी टाकून बेसन पिठातील संपूर्ण गाठी मोडून घेतल्या आणि नंतरच उरलेलं 1.5 कप पाणी टाकलंय. आपलं मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता हे शिजवून घेऊयात. त्याकरिता पुन्हा एकदा सेम कढाई गॅसवर ठेवली, यामध्ये टाकूयात 2 चमचे तेल. तेल हलकंसं गरम झालं की मग टाकूयात जिरे, लसूण आणि मिरची यांचा ठेचा. 4 मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे मी खलबत्त्यात ठेचून घेतलेले होते. सोबतच चिमूटभर हिंग आणि पाव चमचा हळद टाकलंय. आता हे साहित्य छान असं तेलामध्ये परतवून घेऊयात, म्हणजे यातील कच्चेपणा दूर होईल आणि मिरचीचा तिखटपणाही कमी होईल. सोबतच टाकूयात चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रण टाकूयात. टाकण्या अगोदर हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय आणि मगच टाकायचंय, जेणेकरून तळाशी बेसन पीठ राहिलं असेल तर ते व्यवस्थित मिक्स होईल. आता हे मिश्रण कढाईत टाकल्याबरोबर पटापट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, कारण हे मिश्रण टाकल्यानंतर लगेचच शिजायला सुरुवात होते आणि घट्टसर व्हायला सुरुवात होते. कढाईच्या कडेला जर थोडंफार मिश्रण चिकटत असेल तर ते देखील व्यवस्थित काढून याच पिठल्यामध्ये मिक्स करून घ्या आणि छान असं घोटून घोटून शिजवून घ्या. लक्षात घ्या, आपल्याला यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ते कमीच ठेवायची आहे, हाय ठेवू नका, नाहीतर मग बेसन पीठ व्यवस्थित शिजणार नाही.
तर बघा, आपलं मिश्रण अशा पद्धतीचं छान असं घट्टसर झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवूयात आणि 5 मिनिटांकरिता वाफ काढून घेऊयात, म्हणजे आपलं पिठलं छान असं शिजेल. यावेळेला सुद्धा गॅसची फ्लेम कमीच ठेवा. तर बघा, 5 ते 7 मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघूयात. छान अशी वाफ धरली गेली होती, यामुळे आपलं पिठलं अजून थोडंसं घट्टसर झालेलं आहे आणि व्यवस्थित शिजलेलं देखील आहे. चमच्यावर अशा पद्धतीने पिठलं घेऊन बघायचंय. चमचा उलटा केला तरी देखील पिठलं आपलं अजिबात खाली पडत नाहीये, यावरून समजायचं हे व्यवस्थित शिजलं गेलंय. आता आपण वड्या थापून घेऊयात. त्याकरिता अशा पद्धतीचा एक पोळपाट घ्यायचा, यावर एक सुती रुमाल छान असा पाण्यामध्ये बुडवून नंतर घट्ट पिळून घ्यायचा. असं केल्यामुळे या कापडाला आपलं बेसन पीठ अजिबात चिकटणार नाही आणि वड्या देखील अगदी छान असे यातून वेगळ्या सुटतील. आता हे व्यवस्थित अंथरून घेते. पुन्हा एकदा यावर थोडंसं पाणी शिंपडवून घेऊयात आणि आपल्या मासवड्या आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसाव्या याकरिता यावर टाकूया थोडासा खोबऱ्याचा किस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता शिजवून घेतलेल्या बेसन पिठापैकी निम्म बेसन पीठ आपल्याला यावर टाकायचंय आणि लगेचच कढाईवर पुन्हा एकदा झाकण ठेवून हे बेसन पीठ झाकून ठेवूयात, कारण या वड्या आपल्याला पिठलं गरम आहे तोपर्यंतच थापून घ्यायच्या असतात. आता हात थोडासा ओला करून घेतलाय, पीठ छान असं एकत्र करून घेते आणि नंतर हे छान असं पसरवून थापून घेते. हवं तर अशा पद्धतीने चमच्याच्या मदतीनेही हे थापून घेऊ शकता, पण मी हातानेच थापतीये. हातांना मिश्रण चिकटायला लागलं किंवा जास्त चटके बसायला लागले तर यावेळेला हात पाण्यामध्ये बुडवायचा, म्हणजे पिठलंही हाताला चिकटणार नाही आणि चटके देखील बसणार नाही. ना जास्त जाड ना जास्त पातळ अशा पद्धतीचं हे पिठलं मी थापून घेतलंय. आता यावर तयार केलेलं सारण टाकूयात. आता हे सारण सुद्धा अगदी छान असं व्यवस्थित पसरवून संपूर्ण बाजूने टाकायचंय. साधारणतः निम्म सारण मी यावेळेला वापरतीये. सारण टाकल्यावर हाताने थोडंसं हे प्रेस करून देखील देऊयात, यामुळे सारण वडीतून बाहेर निघत नाही. आता वडीचा रोल करणार आहोत. त्याकरिता कपड्यासकटच हे बेसन पीठ उचलायचं आणि या पद्धतीने घड्या घालत चालायचं किंवा रोल करत चालायचे. पण रोल करत असताना आपल्याला हे कापड या घडीतून बाहेर देखील काढून घ्यायचे, बघा व्हिडिओत दाखवल्या पद्धतीने, म्हणजे मग आपलं कापड आतमध्ये गुंतणार नाही, ते अगदी सहजतेने सेपरेट होईल. आपला रोल करून झालाय. आता याला माशाचा आकार देऊयात, म्हणून तर याला मासवडी म्हटलं जातं. अशा पद्धतीने हाताने छान असं निमुळत्या आकारांमध्ये हे प्रेस करत चालायचे, म्हणजे आपली वडी अगदी छान अशी घट्टसरही तयार होते, सारणही बाहेर निघत नाही आणि याला आकार देखील छान येतो. आता कपडा काढून घेऊयात. तयार झाली आहे छान अशी आपली मासवडी.
आता वडीचं पिठलं आणि आपण जे भाकरीसोबत पिठलं खातो त्यामध्ये बराचसा फरक असतो. भाकरीसोबत खाणारं पिठलं हे थोडंसं सैलसर असतं, तर वडीचं पिठलं हे थोडंसं घट्टसर असतं. त्यामुळेच आपल्याला या ठिकाणी पाण्याचं प्रमाण अगदी अचूक घ्यायचंय. जसं की मी या ठिकाणी ही जी मासवडी बनवली आहे ती 5 ते 6 व्यक्तींकरिताची आहे. त्याकरिता 2 कप बेसन पीठ घेतलं. त्याकरिता मी पाणी वापरलं आहे 2.5 कप, म्हणजे अगदी थोडंसं पाणी हे जास्त वापरायचंय, ज्यामुळे बेसन पीठही व्यवस्थित शिजेल आणि त्यासोबत मिश्रण देखील व्यवस्थित असं घट्टसर तयार होईल.
आता आपण मासवडीसोबत खाल्ला जाणारा रस्सा बनवूयात. त्याकरिता पुन्हा एकदा कढाईमध्ये 2 चमचे तेल टाकले. तेल हलकंसं गरम झालं की घेतलेलं साहित्य परतवून घेऊयात. 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1.5 इंच आलं, 1 चमचा धने. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला एकदम कमी गॅसवर छान असं खमंग परतवून घ्यायचं आहे. आता घेऊयात पाव वाटी सुकं किसलेलं खोबरं. हे देखील छान असं हलक्याशा बदामी रंगावर परतवून घेऊयात. जास्तही डार्क रंगावर परतवू नका, नाहीतर मग भाजीची टेस्ट खराब येईल किंवा जळकट येईल. परतवलेलं साहित्य थंड होण्याकरिता या ताटामध्ये काढून घेते. कढाईमध्ये अजूनही थोडंसं तेल शिल्लक आहे, यामध्येच परतवून घेणार आहोत कांदा. तर 2 मध्यम साईजचे कांदे लांब लांब आकारामध्ये कट करून घेतलेले होते. आता हे आपल्याला छान अशा डार्क रंगावर परतवून घ्यायचे आहेत. मासवडीच्या सारणातील कांदा आपण हलक्या गुलाबी रंगावर परतवून घेतला होता, थोडासा सॉफ्ट होईपर्यंत. पण आता रश्श्याचा जो कांदा आहे ना, थोडासा डार्क रंगावर परतवून घ्यायचा. असं केल्यामुळे मासवडीतील सारण थोडंसं गोड लागतं आणि आपला रस्सा जो आहे हा कांदा छान असा परतून घेतल्यामुळे झणझणीत लागतो. सोबतच अर्धी मूठ कोथिंबीर घेतलेली आहे, ही देखील छान अशी परतवून घेतली. परतवून घेतलेलं संपूर्ण साहित्य याच ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेऊयात. आता आपलं साहित्य छान असं थंड झालेलं आहे, हे मिक्सरला दळून घेऊयात, म्हणजे त्याचं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचंय. हे आपल्याला सुरुवातीला असंच कोरडं दळून घ्यायचंय. सुरुवातीला लगेच पाणी वापरू नका, म्हणजे हे छान दळलं जाईल. अशा पद्धतीने थोडंसं दळलं गेलं की मगच पाव कप पाणी टाकायचंय आणि पुन्हा एकदा मिक्सरला छान असं दळून घ्यायचं. तर बघा, या पद्धतीचं अगदी छान असं बारीक आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता लगेचच रस्सा बनवायला घेऊयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई गरम होण्याकरिता ठेवली आहे. यामध्ये टाकूयात 3 ते 4 चमचे तेल. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा, म्हणजे भाजीला तरी छान येईल आणि मस्त असा कट तयार होईल. तेल हलकंसं गरम झालं की मग टाकूयात अर्धा चमचा जिरे. हे छान असे फुलले गेले आहेत. आता टाकूयात पाव चमचा हळद, 1 चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट, 1 चमचा घरगुती साठवणीचा मसाला म्हणजेच काळं तिखट आणि 2 चमचे धना पावडर. आता हे तेलामध्ये छान असं परतवून घेऊयात. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा, म्हणजे मसाले करपणार नाहीत. आता लगेचच यामध्ये तयार करून घेतलेलं वाटणही टाकायचंय आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचंय. या भाजीकरिता मी जे काळं तिखट वापरलेलं आहे त्याची रेसिपी मी चॅनलवर अगोदरच अपलोड केली आहे. तुम्ही जर बघितली नसेल तर खाली लिंक देते, तिथे जाऊन नक्की बघा. सोबतच अगदी थोडंसं पाणी टाकलंय. मसाल्याच्या भांड्याला जो मसाला चिकटलेला होता त्यामध्येच पाव कप पाणी टाकून छान असं विसळून यामध्ये टाकलंय. आता याला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. बघा या पद्धतीने अगदी परफेक्ट असा मसाल्याला रंग आलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि सोबतच मासवडीचं थोडंसं सारण आणि पिठलं टाकूयात. यामुळे या रश्श्याला टेस्ट आणखी जास्त छान येईल. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
परफेक्ट, अगदी मस्त असा रंग आलेला आहे. नक्कीच कटही छान येईल. आता टाकूयात 2 ग्लास कोमट पाणी. कोमटच पाण्याचा वापर करा, यामुळे आपल्या कटाला किंवा रश्श्याला तर्री अगदी जबरदस्त येईल आणि चव देखील अगदी छान अशी झणझणीत येईल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि आता एकदम कमी गॅसवर अर्धवट झाकण ठेवून याला उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आली आहे. रंग तर बघा काय जबरदस्त आलाय, कटही छान असा आलेला आहे. आपला मासवडीचा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. आता मासवडी देखील कापून घेऊयात. ही देखील छान अशी थंड झाली आहे, व्यवस्थित कापली जातीये. साधारणतः 1.5 सेंटीमीटर इतक्या जाडीची ही कापून घ्यायची. जास्त बारीकही कापू नका आणि जास्त जाडही ठेवू नका. एक वडी उचलून बघूयात. बघा किती छान असा रोल तयार झालेला होता. यामुळे या वडीला आकारही अगदी सुबक आलेला आहे. सारण देखील अजिबात बाहेर निघत नाहीये. अगदी परफेक्ट अशी मासवडी तयार झाली आहे. लगेचच सर्व करूयात. तयार झालेली चमचमीत मासवडी आणि झणझणीत रस्सा चपाती, भाकरी आणि भातासोबत सर्व करू शकता.
आपला झणझणीत आणि चमचमीत मासवडी रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.